नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक कमी दाब निर्माण होणार आहे. याची तीव्रता वाढून याचे वादळात रूपांतर होणार आहे. एक ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर, तीन ऑक्टोबर, चार ऑक्टोबर हे वादळ पुन्हा आपल्या दिशेने येण्याची शक्यता आहे. पुन्हा याच्या प्रभावामुळे राज्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये अति जोरदार पावसाची शक्यता आहे. आपण या व्हिडिओमध्ये हे जे नवीन वादळ किंवा हा जो नवीन कमी दाब बनणार आहे, हा कमी दाब कोणत्या दिशेने सरकणार आहे, याचा राज्यावर कोणत्या भागांवर नेमका परिणाम होईल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार या वादळाच्या प्रभावामुळे पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छोटी अपडेट आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आहे. एक ऑक्टोबरपासून तर सात ते आठ ऑक्टोबरपर्यंत या वादळाचा प्रवास आपण बघणार आहोत. कोणत्या तारखेला कोणत्या भागात राहील आणि कोणत्या जिल्ह्यांवर याचा परिणाम होऊ शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जे काही पहिलं वादळ आहे हे आपण स्क्रीनवर बघू शकता, ते जाते न जातेच तोच इकडं बंगालच्या उपसागरामध्ये दुसरे वादळ निर्माण झालेलं आहे. हे वादळ आपण स्क्रीनवर बघू शकता. गुजरातपासून थोडंसं दूर हे वादळ सर एक ऑक्टोबरपर्यंत सरकणार आहे. त्याचंच इकडं बंगालच्या उपसागरामध्ये दुसरं एक वादळ किंवा दुसरा एक कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे. याच्यामुळे पुन्हा राज्यात पावसाचा जोर राहील. काही भागांना जोरदार असेल, काही भागांमध्ये वातावरणात बदल राहील, काही जिल्ह्यांमध्ये वारे बघायला मिळतील, काही ठिकाणी वाऱ्यासह या वादळाच्या प्रभावामुळे पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एक ऑक्टोबरला बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब आहे, या कमी दाबाची तीव्रता वाढून किनारपट्टी लगत वादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत हे किनारपट्टीजवळ किंवा किनारपट्टीच्या आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळेल. तर दोन ऑक्टोबरला आपण स्क्रीनवर बघू शकता, याची तीव्रता जी आहे ती आणखी वाढणार आहे आणि हे वादळ जे आहे ते उत्तर पश्चिम दिशेला सरकत जाणार आहे. त्यामुळे जे काही बाष्पयुक्त वारे आहे सर्व आपल्याकडे खेचून घेऊन या दरम्यान मित्रांनो, याची तीव्रतेच्या दरम्यान राज्यात बहुतांश भागामध्ये मुख्यत्वे करून विदर्भामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. पण परंतु पुन्हा तीन तारखेपासून राज्यात पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. तीन ऑक्टोबरला हे वादळ किनारपट्टी लगत आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये भुवनेश्वरच्या किनारपट्टी लगत हे वादळ या परिसरामध्ये तीन तारखेदरम्यान धडकण्याची शक्यता आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात पुन्हा ढगाळ वातावरण होऊन काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. हे वादळ धडकल्यानंतर याची तीव्रता जी आहे ती कमी जरी होणार असली तरी पण राज्यावर याचा इफेक्ट किंवा याचा प्रभाव जो आहे तो बघायला मिळणार आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती याच्या प्रभावामुळे निर्माण होईल. तर तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये वातावरणात बदल होईल, हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. तसेच कोकण जो पट्टा आहे किनारपट्टी लगतचा परिसर, या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
तीन आणि चार ऑक्टोबरला हे वादळ आपण स्क्रीनवर बघू शकता. जरी याची दिशा महाराष्ट्राकडे नसली तरी पण हे अलाहाबाद आणि आसपासच्या दिशेने या भागाप्रमाणे जाण्याची शक्यता, यानंतर याची तीव्रता कमी होऊन हे विखरून जाण्याची शक्यता आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस असेलच. सर्वसाधारणपणे तीन तारखेच्या दरम्यान आपण स्क्रीनवर बघू शकता तीन, चार, पाच ऑक्टोबर, पाच ऑक्टोबरला काहीसा जोर जास्त राहील, तर अलाहाबादच्या आसपासच्या परिसरामध्ये पाच ऑक्टोबर दरम्यान याचा केंद्रबिंदू राहील. याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात देखील एक कमी दाब निर्माण होईल आणि या कमी दाबामुळे राज्यात पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर या वादळाने काही दिशा बदलली तर या अपडेटमध्ये देखील बदल होईल. दिशा जर बदलली तर ज्या त्यावेळेस आपण अपडेट देऊच. नाशिक विभाग, नाशिक, अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील वातावरणात बदल असेल. मराठवाड्यात संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील पाच तारखेला बा वातावरणात बदल होऊन बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये, राज्याच्या उत्तरी परिसरामध्ये याचा प्रभाव आपल्याला जाण जाणवेल. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. सहा ऑक्टोबरला देखील राज्यात पाऊस असेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बऱ्याच ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.